नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आज आजीबाईंनी वेगळीच नाटी घातलेली आहे. विचारू तरी काय मिळे, कस काय आज ही नाटी घातली?
आता देवा गेलते मी आज.
काय होतं देवा?
आता सप्ताह होता.
सोनेरी यायला होता वय.
हा.
आणि इकडं बघा, आमच्या डिअर सासूबाई छोट्या बेबीला घेऊन खेळवत आहेत.
सासू पोरगे बघ, पोरगे सासूबाई बघ. बघ नाक तोडा, बघ नाक तोडा. तोय. बघ.
समर्थ.
ते खाते ते राहत नाही.
मग काय चाललंय? लय दिवसानंतर दिसलात.
आता मी तो आता राखायला इथं मी.
म्हणजे तुम्ही ह्याचा अर्थ मला राखण बसतात.
घराला घराला म्हटलं.
घराला वय.
हा, तुला कशाला म्हणू बाय? आता तुझी सासू आहे, तुझा सासरा आहे.
हो का?
कशाला म्हणू बाय?
बर.
बाहेर जाते, आत येते, बाहेर जाते, मग आज लायची माया.
लावते ना.
हा, चावले मग सांगेन तुला.
मुंग्या चावतात होय तुम्हाला?
नाही नाही, आम्ही माणूस नाही.
तुम्ही मग कोण आहे तर? तुम्ही माणूस नाही तर?
माणूस नाही मी. किती बाऱ्या म्हणलं माझ्या सुनाला शेंगदाणे काढायची.
अहो, लाईट होती का?
मला काय माहिती.
आज लाईट आली.
काल होती, खिनभर होती.
आ?
काल होती खिनभर झाली. काल मी ध्यान नाही दिलं लाईटीला. तिकडं असं वीज, तिकडं असं इथं लावली तर ध्यान होतं.
हां, त्यांच्या इथं फ्रीज, ते मिक्सर नाही का तुमच्या तिकडल्या घरी?
तीन गेले.
हम्म.
तिला हाय दिलं, पण तिला चालू करता येणार ना होंबाड.
एवढा मोठा संसार केला आणि मिक्सर चालू करताय ना?
नाही ना, काय संसार केला बा आम्ही केलेला आहे.
मग तुम्हाला मिक्सर असून हे करीना?
मला नाही माहीतच नाही ते. पहिल्यापासूनच माहीत.
म्हणजे तुमच्या टायमाला नव्हतं वाटतंय.
हा.
बांगड्या तर कमीच आहेत तुमच्या हातात.
मग आता वरमा पडत येत ना.
हा हा, लयच खुश झालात भाऊ बांगड्या म्हणल्यावर.
तरी फुटल्या.
असं आहे का?
हा हा.
कस काय हो?
यातल्या चार का तीन फुटल्या. यातल्या बी चार का काय फुटल्या.
हम्म, हम्म.
आणि बघ ना, इडे कसे दोन हातात दोन तरायचे झाले.
हम्म, हम्म.
अंधारात बांगड्या भरल्या कसा राहिला.
हम्म, हम्म. उजेड नव्हता का तवा?
हा.
उजेड नव्हता?
संध्याकाळी.
संध्याकाळी भरल्या होय.
हा, बिडात.
तरी तुम्हाला माहिती आहे किती भरल्या तर?
बांगड्या भरल्या दोन दोन डझन.
हो का?
हा.
म्हणजे 2 डझन म्हणजे किती बांगड्या भरल्या?
हा, त्या हातात दोन, त्या हातात दोन, बघ आता मग.
म्हणजे त्या 4 डझन बांगड्या भरल्या.
बारा बारा हे 24 आणि हे 24.
बापरे, कमीच बांगड्या भरल्या तुम्ही.
लेकीच्या लेखाचं लगीन झालं.
लेकाच्या लेकाच्या नाही भरल्या.
मग सुटलं, झाला का सप्ताह संपला?
हा.
हां.
सप्ताह चांगला झाला.
असं आहे का? काय होतं?
दुखती होती, चिवडा होता.
हां.
तो खाल्ला नाही का?
मी खाल्ला ना.
मग काय म्हणते मग?
नाही म्हणलं दुसरं काही असलं आजीबाईला स्पेशल.
स्पेशल कोण बघ बघ आता हे.
तुम्ही इतक्या लांब तुम्ही इतक्या लांब गेला होतात.
गेले इकडून आणि तू तिकडून कशा आली आपलं का काय हा?
त्याच्यातच आले की.
याच्या डुगडुगी आपल्या.
हेलिकॉप्टर मध्ये आल्या त्या. तुम्ही नाहीत का आला हेलिकॉप्टर मध्ये?
मी जर जिपीत आले.
हम्म. जीप जागा होती का?
जिपीत लेखाची.
हम्म.
गडाच्या लेखाची.
असं आहे का? तुम्हाला जीप आहे बुवा, मजा आहे तुमची मग.
त्याला आहे जीप.
हम्म. बरं बरं, ठीक आहे. ओके, बाय बाय आजी, बाय.
हा बर, नमस्कार.
नमस्कार.
आता तेच निघले.
काय?
कोणी गडी माणसं म्हणजे नमस्कार. दुसरं कोण म्हणजे?
बरं, आधी काय दुसरं काय म्हणत होते का?
का?
माणूस बघितल्यावर.
काय म्हणायचे?
काय म्हणायचे आधी नमस्कारच्या ऐवजी?
नुसतं नमस्कार आहे.
राम राम नव्हते का म्हणत?
होय, मग म्हणजे तर म्हणणार आहे आता.
हा.
ज्याला म्हणायचे म्हणतो नमस्कार.
हां हां. आणि बाकीचे सगळे काय म्हणतात?
म्हणजे ना राम राम म्हणते.
हम्म, हम्म. मग तुम्ही काय म्हणता जर कुणी आलं तर?
आम्हाला काय करायचं राम राम म्हणून? गडी माणसाला गडी माणसं म्हणते.
आणि मग बाई माणसाला?
ते आपलं, मग बाया माणसं आपलं येत जात बाजनात.
हम्म, हम्म. मग ते काय म्हणतात एकामेकाला?
काय बघ राम राम काय म्हणलं का आता?
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला तर हसू येतं, तुम्हाला तर लाजता येतं.
रडू का मग? तुला वाटतं तू का फोन दिलास माझ्याकडे, मला बोलती आणि म्हणजे हसतात. हा.
तुमची
बाजूला आता काढ बाजूला.
बरं.